राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून जवळपास सहा महिन्यांचा कालावधी उलटला, परंतु तरी देखील अनेक अर्थाने धक्कादायक ठरलेल्या या निकालाचे अनेक अंगाने विश्लेषण केलं जातं. विशेष म्हणजे स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीत विधानसभेचा हा निकाल गेम चेंजर ठरणार आहे. याचं कारण म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक दिग्गज नेत्यांचा पाडाव झाला, तसे नवीन नेतृत्वही समोर आले. आता याच नव्या धाटणीच्या नेत्यांना कार्यकर्त्यांची निवडणूक समजली जाणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थांमध्येही यश मिळवून दाखवायचंय. दिग्गजांना पराभूत करणारे हे नेते नेमकं कोण आहेत याची आपण माहिती घेणार आहोत. पहिलं नाव येतं ते म्हणजे अमोल खताळांचं. विधानसभा निवडणुकीत संगमनेरचा निकाल हा सर्वाधिक धक्कादायक ठरला होता. शिवसेनेचे उमेदवार अमोल खताळ यांनी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचा पराभव केला. संगमनेरमधून थोरात यांनी आठ वेळा निवडणूक लढवली होती आणि ते एकदाही हरले नव्हते. मात्र आता नवव्या वेळी त्यांचा पराभव झाला. काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जातोय. बाळासाहेब थोरातांना पाडणारे अमोल खताळ जायंट किलर म्हणून ओळखले जातात. पुढचं नाव अतुल बाबा भोसले. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव देखील सर्वाधिक धक्कादायक होता. भाजपाचे डॉक्टर अतुल बाबा भोसले या या मतदारसंघातून विजयी ठरले होते. महाविकास आघाडीची मोड बांधण्याकरता पृथ्वीराज चव्हाण आघाडीवर होते. तसंच महाविकास आघाडीची सत्ता आल्यास पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होऊ शकतील अशी शक्यताही बांधली जात होती, परंतु त्यांचा दारुण पराभव झाला. तिसरे जायंट किलर ठरल्या आमशा पाडवी. काँग्रेसचे अजून एक महत्त्वाचे नेते के सी पाडवी यांचा अक्कलकुवा मतदारसंघातून शिंदे गटाचे नेते आमशा पाडवी यांनी पराभव केला. पाडवी तब्बल आठ वेळा या मतदारसंघातून निवडून येत होते. पुढचे जायंट किलर ठरले राजेश वानखेडे. काँग्रेसच्या नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांचा तिवसा विधानसभा मतदारसंघात पराभव झाला. त्यांच्या विरोधात भाजपाचे राजेश वानखेडे विजयी झाले. खरं तर राज्यातील दिग्गज काँग्रेस नेत्यांमध्ये यशोमती ठाकूर या आघाडीवर होत्या. आक्रमक स्वभावामुळे त्या परिचित आहेत. पुढील जायंट किलर ठरले ते प्रवीण तायडे. माजी मंत्री बच्चू कडू यांचा अचलपूर विधानसभा मतदारसंघातून पराभव झाला. त्यामुळे बच्चू कडू यांना मोठा धक्का बसला. बच्चू कडू यांच्या विरोधातील महायुतीचे उमेदवार प्रवीण तायडे विजयी झाले. बच्चू कडू यांनी परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून महायुती आणि महाविकास आघाडीला आव्हान दिलं होतं. पुढील नाव आहे ते म्हणजे हेमंत रासने. कसबा पेठ मतदारसंघाचे तत्कालीन काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला होता. त्यांच्या विरोधात भाजपाचे हेमंत रासने यांचा विजय झाला. पुढील जायंट किलर ठरले उत्तमराव जानकर. भारतीय जनता पक्षाचे आमदार राम सातपुते यांचा माळशिरस विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पक्षाचे उत्तमराव जानकर यांनी पराभव केला आणि त्यामुळे आमदार राम सातपुते यांना मोठा धक्का बसला. पुढील जायंट किलर ठरले रोहित पाटील.
तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांचा पराभव झाला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर माजी खासदार संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षामध्ये प्रवेश केला होता. तसेच लोकसभेची निवडणूक त्यांनी भारतीय जनता पक्षाकडून लढवली होती, मात्र त्यातही त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीतही संजय काका पाटील यांचा पराभव झाला. या मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे रोहित पाटील यांचा विजय झाला. पुढील जायंट किलर ठरले महेश सावंत. आदित्य ठाकरेंच्या पाठोपाठ निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला ठाकरे कुटुंबातील आणखी एक सदस्य म्हणजे राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे. अमित ठाकरे यांचा माहीम मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महेश सावंत यांनी पराभव केला. दुसऱ्या क्रमांकावर सदा सरवणकर तर तिसऱ्या क्रमांकावर अमित ठाकरेंना मतं मिळाली. अमित ठाकरे यांना भाजपनं पाठिंबा दर्शवला होता, तरीही एकनाथ शिंदे गटाच्या सदा सरवणकर यांनी अर्ज दाखल केला. पुढील नाव आहे वरुण सरदेसाई. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर चर्चेत आलेल्या वांद्रे पूर्व मतदारसंघात त्यांचे पुत्र झिशान सिद्दीकी यांचा धक्कादायक पराभव झाला. ठाकरेंच्या युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई यांनी झिशान सिद्दीकी यांचा अकरा हजार तीनशे पासष्ट मतांनी पराभव केला होता. बाबा सिद्दीकी यांच्या मृत्यूनंतर सहानुभूतीच्या बळावर झिशान सिद्दीकी निवडून येतील असा अंदाज अनेकांनी वर्तवला होता, पण पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या वरुण सरदेसाई यांनी झिशान सिद्दीकी यांचा पराभव केला. पुढील नाव आहे स्नेहा पंडित यांचं. वसई मतदारसंघाचं सहा वेळा नेतृत्व केलेले बहुजन विकास आघाडी पक्षाचे हितेंद्र ठाकूर यांना यावेळी मात्र निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. भाजपच्या स्नेहा पंडित यांनी हितेंद्र ठाकूर यांचा तीन हजार एकशे त्रेपन्न मतांनी पराभव केला. निवडणुकीसाठी प्रचार थंडावल्यानंतर घडलेल्या एका घटनेनं हितेंद्र ठाकूर आणि त्यांचे पुत्र क्षितिज ठाकूर हे अचानक चर्चेत आले होते. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांना एका हॉटेलमध्ये ठाकूर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेराव घातला. तावडे पैसे वाटत असल्याचा आरोप करण्यात आला होता आणि त्यानंतर हे प्रकरण चांगलेच चर्चेत आलं होतं. पुढील जॉईंट किलर ठरलेले आमदार आहेत विठ्ठलराव लंघे. विठ्ठलराव लंघे हे भाजपाकडून निवडणुकीसाठी मैदानात येतील असे चित्र होतं, मात्र ऐनवेळी त्यांनी एकनाथ शिंदे गटामध्ये प्रवेश केला, तिकडून उमेदवारी मिळवली. मात्र मंत्री राहिलेले आणि कित्येक टर्मचे आमदार राहिलेल्या शंकरराव गडाख यांना कात्रजचा घाट विठ्ठलराव लंघे यांनी दाखवला आणि त्यामुळे विठ्ठलराव लंघेंची जादू नेवासा मतदारसंघात चालली आणि विठ्ठलराव लंघे हे नेवासासाठी जायंट किलर ठरले. एकंदरीत आपण हे असे बारा आमदार बघितलेले आहेत की ज्यांनी दिग्गजांचा पराभव केला. यात एखादं अर्ध नाव आमच्याकडून राहूही शकतं. तुम्ही सांगा, तुमच्या मतदारसंघात एखाद्या जायंट किलरचा पराभव करणारा व्यक्ती समोर आलाय का? कमेंट करा. हा व्हिडिओ होता होईल तितका शेअर करा आणि व्यक्त व्हायला अजिबात विसरू नका. जायंट किलरचं नाव कमेंट करा. जय महाराष्ट्र.